चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार साहेब यांनी एकदा त्यांची भूमिका, त्यांच्याबद्दल त्यांनी का मी आरक्षण देऊ शकलो नाही त्याबद्दल एकदा त्यांना जाब विचारा ना. किंवा जे ते सत्तेवर त्यावेळेला मंडळी राहिली त्यांना त्यांनी खरं म्हणजे केवळ एका व्यक्तीला टार्गेट करून चालणार नाही. खरं ज्यांनी आरक्षण दिलं वास्तविक देवेंद्रजींच्या भूमिकेचं त्यांनी स्वागत करायला पाहिजे होतं, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे होतं. आणि ज्यांनी आरक्षण दिलं नाही, आता माननीय पवार साहेबांनी यापूर्वीच भूमिका सांगितली, आरक्षण मला मान्य नाही असं काहीतरी विधान केलेलं आहे. दोन म्हणजे मला एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जो काही निर्णय झाला असेल, परंतु आरक्षणाबाबतीमध्ये चुप्पी साधायची, एक शब्द बोलायचा नाही, भूमिका स्पष्ट करायची नाही. विरोधी पक्षातला एकही नेता उद्धव ठाकरे सहित आज मराठा आरक्षणाबद्दल बोलायला तयार नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना राजकारण करायचं. मान्य देवेंद्रजी असतील, आमचं सरकार असेल, आमची आरक्षण देण्यासाठी आम्ही बांधील आहोत, आमची भूमिका स्पष्ट आहे.